पुढच्या घडामोडीकडे गुलाबराव पाटील यांच्यानंतर आता नारायण राणे यांनीही संजय राऊतांबद्दल केलेलं वक्तव्य वादात आलंय. पाहूया ते काय म्हणाले.
आता मी मंत्री आहे, बताओ कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटील बड़ा है? बताओ कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटील बड़ा है? ताकद लोकप्रतिनिधीची आहे. फ्रेश राहा, फ्रेश. कधी तुमचा जीव चालला जाईल सांगता येत नाही, कधी माझा जाईल सांगता येत नाही. बघा ना, माझा संजय राऊत ऍडमिट आहे, काय सांगा तुम्ही. हो मेरा माल है भाई, मेरा माल है. ते वाचलं पाहिजे. देवाला प्रार्थना केली मी, जिजाऊ मातेला मी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी दे.
आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललं आहे, स-, संपू नये असं मला वाटतं. मी संजय राऊतबद्दल बोलतोय, त्याला शुभेच्छा देतो, त्याची तब्येत चांगली हो. पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही. पण उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray जे बोलतायत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे.
बातमी पुण्यातून आहे. मावळमध्ये पक्षप्रवेशांना वेग आलाय. आमदार सुनील शेळके आणि भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांच्यात चढाओढ सुरू आहे. भेगडे यांनी लोणावळ्यातील विविध पक्षामधील कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश करून घेतले, तर शेळके यांनी ओव्हळेगावच्या सरपंचांसह समर्थकांच्या हाती राष्ट्रवादीचं घड्याळ बांधलंय. एक महत्त्वाची बातमी आहे. शिवतीर्थवरील मनसे नेत्यांची बैठक संपली. पालिका निवडणुकीच्या रणनीतीबाबत ही महत्त्वाची बैठक होती.
आज सन्माननीय राजसाहेबांनी पक्षाचे नेते, इतर सर्व महत्त्वाचे पदाधिकारी यांना येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याबद्दल उत्तम आणि काय करायचं काय करू नका याचं अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे सर्वजण आता आमच्या आमच्या विभागात जाऊन त्याप्रमाणे आमच्या टीम तयार केलेल्या आहेत आणि सर्व तळागाळापर्यंत जो महाराष्ट्र सैनिक आहे त्याच्यापर्यंत जाऊन राजसाहेबांचे विचार, राजसाहेबांनी कशा प्रकारे काम करायला सांगितलेलं आहे, दुबार मतदानाच्या बाबतीत काय सांगितलेलं आहे आणि बैठका कशा घ्यायच्या आहेत हे सर्व आम्ही मार्गदर्शन त्यांना करू, त्यांच्याशी बोलू आणि एका पूर्ण ताकदीने तुम्हाला दिसेल की मुंबई आणि महाराष्ट्रात मनसे अतिशय जोरात काम करेल.
बरं, खरं तर दुबार ज्या याद्या आहेत दुबार नावांच्या, त्याच्या संदर्भात आता मनसेच्या या बैठकीमध्ये काही ठोस पावलं उचलली गेली असं कळतं आहे, नेमकं काय झालं?
नाही, जसं निवड निवडणूक आयोगाला जसं सांगितलं होतं की राजसाहेबांचा सत्याचा मोर्चा होता आणि मला वाटतं त्यांना सत्य आणि असत्यातला फरक कळत नसावा, त्यामुळे जे कोणी ह्या निवडणुकीत असत्याचा मार्ग स्वीकारतील मतदार, त्यांना ज्या प्रकारे त्यांना ज्या प्रकारे कळेल त्या प्रकारे त्यांना सांगितलं जाईल, परंतु कुठल्याही परिस्थितीत दुबार मतदान हे होऊन दिलं जाणार नाही.
ज्यांची नावं आहेत दुबार मतदारच्या यादीमध्ये, त्या संदर्भात मनसेचं काय ऍक्शन असणार आहे?
मनसेची ऍक्शन हीच आहे की मला वाटतं निवडणूक आयोगाने सांगितलं ना काहीतरी दोन स्टार वगैरे लावलेत म्हणून, बरोबर आहे.
हां.
त्यामुळे त्यांनी दोन स्टारच्या वेळीच काय तो मार्ग अवलंबावा, नाहीतर शेवटी आम्ही कुठल्याही परिस्थितीत दुबार मतदान होऊन देणार नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही.
अ, स्थानिक पातळीवर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला जाणार आहेत का?
गालावर चार स्टार लावा.
काही चर्चा झाली का यावर?
नाही, तो मला वाटतं तो निर्णय राजसाहेब ठाकरेच घेतील.
तर एक अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री तानाजी सावंत यांनी की नाही अ, राष्ट्रवादी ही अशी अवलाद आहे जी सत्तेविना राहू शकत नाही असं म्हटलेलं आहे. कसं बघ?
मला वाटतं हे फुटले होते ना कुठून तरी, त्यांनी जे पक्ष फोडला होता आणि पक्ष आणि चिन्ह ह्या टीम ते पण होते ना, त्यामुळे त्यांना तेवढं गांभीर्याने घ्यायची आवश्यकता नाही आहे. आधी पहिल्यांदा स्वतःकडे बघायचं असतं, मग लोकांना बोलायचं असतं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूरमधील डोंगरथडी भागात मादी बिबट्यासह तीन बछडे आढळले. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. तर इकडे पुण्याच्या जुन्नर भागात एकाच वेळी तीन बिबट्यांचा वावर आहे. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जुन्नरमध्ये एकाच वेळी तीन बिबटे एकत्रितपणे वावरत असल्याचं हे दृश्य समोर आलेलं आहे. आधीच जुन्नर आणि आजूबाजूच्या परिसरात बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अशातच एकाच वेळी हे तीन बिबटे शेताच्या आजूबाजूला वावरताना दिसलेत, त्यामुळे अधिकच भीतीचं वातावरण आता नागरिकांमध्ये निर्माण झालंय.